आवताडे शुगरचे ऊस उत्पादकांच्या सहकार्यामुळे तीन हंगाम यशस्वी, आमदार आवताडे यांचं वक्तव्य. कर्मचाऱ्यांना एक महिन्याचा पगार बोनस म्हणून भेट. चौथा बॉयलर अग्निप्रदीपन उत्साहात संपन्न. शेतकऱ्यांच्या हितासाठी घेतलेला आवताडे शुगर प्रायव्हेट लिमिटेड साखर कारखाना हा शेतकऱ्यांनी सहकार्य करून आमच्यावर विश्वास दाखवत ऊस कारखान्याला घातल्यामुळे तीन हंगाम यशस्वी पार पडले. यामध्ये कामगारांचा, वाहतूकदारांचा सिंहाचा वाटा आहे. हंगाम यशस्वी करण्यासाठी अहोरात्र झटलेल्या कारखाना कर्मचाऱ्यांना दिवाळीसाठी एक महिन्याचा पगार बोनस म्हणून देण्यात येणार असून यापुढेही शेतकऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी असंच सहकार्य करावं. शेतकऱ्यांचं समाधान होईल असा दरही देण्याचा आमचा प्रयत्न असेल. वाढीव ऊस उतार्यासाठी शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञान आत्मसात करणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी व्यक्त केलं. Awtade Sugar and Distilleries Private Limited Nandur या साखर कारखान्याच्या चौथा बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ आमदार आवताडे यांच्या हस्ते व कारखान्याचे चेअरमन संजय आवताडे यांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला. यापुढील काळात सुद्धा आपल्या सर्वांच्या साथीनं आवताडे शुगर आपली उत्कृष्ट वाटचाल कायम ठेवील, असे आमदार आवताडे यांनी सांगितलं. यावेळी शेतकरी अनिल यादव, कारखान्याचे सरव्यवस्थापक सुधीर पाटील, संचालक औदुंबर वाडदेकर, माजी उपसभापती विजयसिंह देशमुख यांनी आपली मनोगत मांडली. यावेळी कारखाना कार्यस्थळावर हंगाम 2025-26 बॉयलर प्रतिबंध समारंभासाठी मागील 3 वर्षात जास्त ऊस घातलेले शेतकरी शीतल सागर खबाले, अमृता विठ्ठल पवार, कमल दत्तात्रय गायकवाड, तेजश्री सुनील शेनवे, संगीता शंभू माळी, अर्चना सारंग जाधव, पिंकाबाई दादा जानकर, कुसुम निवृत्ती चव्हाण, कल्पना निवृत्ती बंडगर, संगीता प्रकाश कोरे, सारिका तानाजी भोसले या 11 शेतकऱ्यांच्या हस्ते जोडीनं सत्यनारायण व होमहवन पूजा करण्यात आली. यावेळी श्री संत दामाजी मंदिर समितीचे अध्यक्ष विष्णुपंत आवताडे, यशोदा महिला पतसंस्थेच्या चेअरमन नीला अटकळे, मार्केट कमिटी माजी सभापती सोमनाथ आवताडे, माजी जिल्हा परिषद सदस्य बापुराया चौगुले, माजी सभापती प्रदीप खांडेकर, सुधाकर मासाळ, माजी उपनगर अध्यक्ष चंद्रकांत पडवळे, माजी पंचायत समिती सदस्य नितीन पाटील, दामाजीचे संचालक गौडप्पा बिराजदार, दामाजी कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन अंबादास कुलकर्णी, माजी संचालक सुरेश भाकरे, रमेश भांजे, राजू बाबर, विजय माने, राजन पाटील, बापूराव काकेकर, संजय पवार, भारत निकम, बसवेश्वर पाटील, शिवयोग्यप्पा पुजारी, विठ्ठलचे माजी संचालक दुर्योधन हक्के, मारापूरचे सरपंच विनायक यादव, धनंजय पाटील, जनार्दन शिवशरण, तुकाराम कुरे, प्रशांत जगताप, ॲडव्होकेट DC Jadhav, Kailas Chalekar, Ganesh Gavkare, Gangadhar Kakhangi, Dhanaji Bichukale, Akash Dange, Awtade स्पिनरचे unit head Sunil Kamte, works manager Dhairyasheel Jadhav, chief chemist Sunil Patil, distillery manager Sambhaji Phalke, chief accountant Bajrang Jadhav, शेती अधिकारी राहुल नागणे, उपशेती अधिकारी तोहित शेख, ऊस पुरवठा अधिकारी दामोदर रेवे, HR manager DB Balwantrao, EDP manager Nilesh Randive, assistant सुरक्षा अधिकारी रणजित पवार तसेच सर्व अधिकारी आणि पदाधिकारी, खाते प्रमुख आणि शेतकरी तसेच कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते.